कोणातून आपण जी समिती गठित केली आहे लव जिहादच्या बाबतीमध्ये कायदा करण्याची जी समिती गठित केलेली आहे तो कायदा लवकरात लवकर यावा याच्याबद्दल सरकारची भूमिका काय आहे ही स्पष्ट करावी अध्यक्ष मोदय सन्मान्य गोपीचंद पडळकरजींनी सांगलीची जी घटना सांगितलेली आहे त्यामध्ये त्यांनी ज्या धर्मगुरूंचा उल्लेख केलेला आहे त्यांना अटकपूर्व जामीन मिळालेला म्हणून त्यांना अटक करता येत नाही पण याच्या विरुद्ध जर आवश्यकता असेल तर अपील देखील केली जाईल आणि आपण जे सांगितलं की जाणीवपूर्वक ते जो काही एफ आय आर आहे तो दाखल करून घ्यायला टाळाटाळ तार केली त्याची चौकशी केली जाईल आणि जर अशा प्रकारची टाळाटाळ तार केली असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल दुसरा मुद्दा आपण जे दुसरं पुण्याचं प्रकरण आहे त्यामध्ये टीच्या रिपोर्टच्या संदर्भात आपण सांगितलेलं आहे एक महिन्याच्या आत हा रिपोर्ट घेण्यात येईल आणि त्या रिपोर्टप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाईल तिसरा विषय जो आपण या ठिकाणी मांडला सर्वोच्च न्यायालयाचा जो काही आदेश आहे आपल्याकडे जी काही प्रकरणं ती आपण द्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं जिथे जिथे उल्लंघन होत असेल त्या त्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आदेश असा दिलेला आहे की कास्टवर जे रिझर्वेशन आहे ते जर घेतलं असेल तर तुम्ही मग त्याच धर्मात असले पाहिजे कारण तुम्ही ज्यावेळेस धर्मांतरण करता किंवा दुसरा धर्म ज्यावेळेस अडॉप्ट करता त्यावेळी तुम्हाला कास्ट बेस्ड कारण हे सोशल रिझर्वेशन आहे आणि आपण ज्यावेळेस एखादं दा उदाहरण दाखल समजा मुस्लिम समाजात गेलो किंवा आपण ख्रिश्चन समाजात गेलो तर या समाजांमध्ये कास्ट नाही आहे असं मानलं जातं की याच्यात कास्ट नाही आहे म्हणून कास्ट बेस्ड रिझर्वेशन घेता येत नाही असा तो निर्णय आहे म्हणूनच मी त्याच्यात सांगतोय की त्यांनी जी काही के मागणी केलेली आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं ज्या प्रकरणात उल्लंघन होत असेल त्या प्रकरणात कारवाई होईल जिथे उल्लंघन होत नसेल त्या ठिकाणी कारवाई करण्याचा काही प्रश्न नाही आहे तिसरा मुद्दा जो त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे ज्यामध्ये धर्मांतरण बळजबरीने किंवा आमिष दाखवून धर्मांतरण करणं हा या ठिकाणी आपण गुन्हा मानलेला आहे आणि या संदर्भातला कायदा हा कडक झाला पाहिजे तो योग्य प्रकारे झाला पाहिजे या दृष्टीनं आपण आपल्या ज्या काही पोलीस महासंचालक आहेत डीजी यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार केलेली आहे त्या कमिटीने नुकताच आपला रिपोर्ट हा शासनाला दिलेला आहे शासन त्या रिपोर्टची पडताळणी करेल आणि त्यानंतर आवश्यक असेल ती कारवाई शासन करेल आदिवासी ख्रिश्चन आहेत एस सी मुसलमान आहेत एस सी ख्रिश्चन आहेत ओबीसी मुसलमान आहेत त्यामुळे हे विधान चुकीचं होईल माझं विधान नीट आहे का मुख्यमंत्री बोलते जहर काहीतरी आपण सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आहे का त्या जागेवर बसा त्या आदेशाच्या नुसार जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे जे बरोबर आहे ते बरोबर आहे मी कुठे काढलंय तुम्ही असं आहे आव्हाड साहेब तुम्ही मी तुम्हाला प्रश्न विचारतो सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा नाही जे सुप्रीम सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं सा नाही सुप्रीम कोर्टाने विविधित प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल तर कारवाई होईल सर सकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका